हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत सिंकच्या खालचा जो एरिया आहे तो मी पंधरा दिवसातनं एकदा किंवा आठवड्यातनं एकदा कसा क्लीन करते ते शेअर करणार आहे. त्याचबरोबर तो कसा ऑर्गनाईज करून ठेवलेला आहे मी, जेणेकरून तो सुटसुटीत दिसावा, छान दिसावा आणि तिथे घाण देखील होऊ नये. तर हेच सगळं मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, लाईक करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळून जाईल. चला पटकन व्हिडिओला सुरुवात करते. आता बेसिंगच्या खालचा जो एरिया आहे हा बऱ्यापैकी मोठा आहे आणि त्याला डोर आहेत. ते जे डोर आहेत ते मी ट्रॉल्या केलेल्या आहेत, त्याला अटॅच आहेत, त्यामुळे तिथे घाण देखील म्हणजे होत राहते जर आपण लक्ष दिलं नाही वारंवार तर. तर मी हे दर आठवड्यातनं एकदा, जेव्हा कधी मला घाण वाटते तिथे, तर ते मी क्लीन करून घेते आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा. पंधरा दिवसातनं एकदा केलं तरी इनफ होतं, एवढे काही घाण तिथे होत नाही. तर आता मी काय करते, सगळ्यात प्रथम तिथे जे काही ठेवलेलं सामान आहे ते मी पहिल्यांदा काढून घेते आणि नंतर मी दाखवते तुम्हाला की ते मी कसं ऑर्गनाईज करते ते. हे सगळं मी रिकामं करून घेणार आहे. त्यानंतर हे जे प्लास्टिकचं बास्केट आहे, जे रॅक आहे प्लास्टिकचं, ते मी स्वच्छ धुवून घेते. पाच मिनिटामध्ये अगदी धुवून निघतं ते, साबण लावून जरा स्कॉच ब्राईटने घासलं की लगेच निघतं ते. तर आता इथे धुवून मी वाळत ठेवलेलं आहे गॅलरीमध्ये, जेणेकरून त्याचं पाणी पूर्ण निथळून जाईल. तोपर्यंत मी काय करणार आहे, इथे ही घासणी आहे माझ्याकडे, त्याला मी थोडंसं साबण लावलेलं आहे, तुम्ही हवं तर लिक्विड देखील वापरू शकता. तर ते लावलेलं आहे. ही मी भांडी घासण्यासाठी वापरत नाही, वेगळीच आहे ही बेसिंग घासायची घासणी. तर त्याच्या सगळा हा जो एरिया आहे तो मी घासून घेते स्वच्छ एकदा, म्हणजे काही वास वगैरे असेल तिथे तर तो निघून जातो आणि स्वच्छ देखील होतं, काही डाग वगैरे पडले असतील तर. तर हे सगळं घासल्यानंतर मग काय करते, एक जुना टॉवेल घेते जो की आपला लादी वगैरे पुसायला आपण वापरतो किंवा किंवा जुना टॉवेल वगैरे वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर मी इथे मस्त छान पुसून घेतलेलं आहे. एकदा पुन्हा त्याला पाण्याखाली पिळणार आणि परत मी हे दोन ते तीन वेळा असंच पुसून घेते, म्हणजे स्वच्छ होऊन जाईल. त्याच्यानंतर त्याच कपड्याने मी काय करते, हा जो पाईप आहे तो स्वच्छ पुसून घेते आणि बेसिंगचं जे भांडं आहे ते मी चारी साईडून व्यवस्थित असं पुसून घेते. तिथे पण काही जाळी जळमाटं वगैरे असेल, काही असेल चिलटं वगैरे काही, तर ते निघून जाईल पुसून. तर असं मी नेहमी करत असते, वारंवार सारखं पुसत असते, पण डीप cleaning ही पंधरा दिवसातनं एकदा करतेच करते. आता इथे बघताय हा पाईप किती पांढरा शुभ्र आहे, कारण की नेहमी पुसत असते म्हणून. याला दोन वर्षच कंप्लीट झालेला आहे. मी हा पाईप चेंज पण केला नाही, काहीच नाही, लिकेजसुद्धा होत नाही आणि काही खरकटंसुद्धा अडकत नाही. त्यासाठीसुद्धा काय करते हे मी व्हिडिओमध्ये पुढे शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. आता हे सगळं छान पुसून झालेलं आहे माझं. लागलीच ते स्टाईलचे जे काही कॉर्नर असतात ते सुद्धा मी पुसून घेते. स्टाईलच्या ज्या साईडच्या पट्ट्या असतात त्यासुद्धा स्वच्छ पुसून घेते.
त्याच्यानंतर एका मोठ्या वाडग्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. साधं पाणी आहे, फक्त याला बुडबुडे यायला सुरुवात झाली, जास्त उकळायचं नाही. ज बुडबुडे यायला सुरुवात झाली, कोमटपेक्षा थोडंसं जास्त गरम पाणी हवं. हे मी काय करते, आठवड्यातनं एकदा ओततेच ओतते. म्हणजे काय होतं, बेसिंगमध्ये ओतल्यामुळे पूर्ण जे होल असतात ते पूर्ण रिकामे होतात. जे काही चिकट घाण जमा झालेली असेल ती गरम पाण्यामुळे सहज निघून जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे वास येत नाही बेसिंगला. जर तुम्ही सारखं सारखं असं गरम पाणी आठवड्याने एकदा ओतलं ना की बेसिंगला कुठलाच वास येत नाही. चिलटं असेल, बारीक बारीक किटाणू जीवजंतू असतील तर ते सुद्धा मरून जातात आणि झुरळंसुद्धा राहत नाहीत. त्यामुळे आठवड्यातनं एकदा बेसिंगमध्ये असं गरम पाणी आवर्जून रात्रीचं सगळं काम झाल्यानंतर ओतायचं म्हणजे ओतायचंच. तर आता हे मी नेहमी रात्री करत असते, जेव्हा माझी सगळी कामं होतात तेव्हा आठवड्यातनं एकदा करते. पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे आत्ता केलेलं आहे, नाहीतर सगळी कामं झाल्यानंतर माझं हे रात्रीचं काम आहे. तर आता मगाशी होल बघितले तुम्ही, पूर्ण वरून खालपर्यंत होल पूर्ण रिकामे दिसतात, कारण की त्याच्यामध्ये काही अडकतच नाही. कारण की मी महिन्यातनं एकदा ड्रेनेजसुद्धा टाकते, त्यामुळे ती जो बेसिंगचा पाईप आहे तो नेहमी रिकामा असतो. आणि मा जे काही खरकटं वगैरे आहे ते मी गाळून कचऱ्याच्या पिशवीमध्ये भरून फेकून देते, त्यामुळे चॉकअपसुद्धा होण्याची भीती नसते. पण ही काळजी मी थोडीशी घेत असते, त्यामुळे तो पाईप जो आहे बेसिंगचा तो नेहमी क्लीन असतो. आता इथे सगळं पुसल्यानंतर हे हीट अँटीरोट जेल आहे जे मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. हे खूप हेल्पफुल ठरतं झुरळांसाठी, कारण की अगदी म्हणतात ना रामबाण उपाय हे. हे एकदा जर तुम्ही आणलं ना तर तुम्हाला परत झुरळांचं टेन्शन राहणार नाही. अगदी म्हणतात ना औषधाला सुद्धा तुमच्याकडे झुरळ उरणार नाही, इतकं हे काम करतं. याचे फक्त दोन ते तीन जे डॉट असतात ते फक्त जिथे झुरळ येतात तिथे टाकायचे असतात, म्हणजे ठेवायचे असतात ते डॉट. जेल टाईप क्रीम आहे, तिथे तुम्ही एक एक डॉट जरी लावला ना तरी झुरळ येणार नाही. आलं असेल तरी ते मरून पडेल. मला वर्ष झालं अजिबात झुरळांचा अजिबात म्हणजे अजिबात त्रास नाही आहे. एखादं जरी झुरळ कुठून आलं ना तरी ते मरून पडतं. फक्त हे लावल्यानंतर हात स्वच्छ धुवायचे, तेवढी काळजी मात्र तुम्हाला घ्यावी लागेल. आता इथे ही जाळी पूर्णपणे सुकलेली आहे. तर या बेसिंगच्या खाली मी हे एक असं प्लास्टिकचं बास्केट ठेवलेलं आहे, जेणेकरून आपले जे काही साबण आहेत, रोजचे कपडे धुवायचे झाले, अंगाचे साबण झाले, ते मला इथे ठेवता येतात. त्यामुळे हे बास्केट मी वापरलेलं आहे आणि ते बरं पडतं, दिसायला सुटसुटीत दिसतं, घाण होत नाही, अडचण होत नाही. त्यामुळे जर असं कुठलं बास्केट असेल तर तुम्ही ते वापरू शकता, त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवू शकता. जर बेसिंगच्या खाली खूप जागा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही ऑर्गनाईज करू करून ठेवू शकता. आता इथे मी वरच्या कप्प्यामध्ये आमचे जे आंघोळीचे साबण आहेत ते ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर खाली कपडे धुवायचे साबण, भांडी घासायचा साबण आणि स्कॉच ब्राईट असतो. वरती एक्स्ट्राचे जे डस्टबिन बॅग असतात ते असतात आणि हात पुसायचे एक्स्ट्राचे कपडे वगैरे तर ते असतात. त्याच्यानंतर तिथे खूप सारी जागा आहे, त्याच्यामुळे आपल्याला महिन्याभरासाठी जी काही पावडर लागते, हँडवॉश लागतं.
तर ते ठेवण्यासाठी मला जागा मिळते आणि माझं मिक्सर पण तिथे आरामशीर राहतो, कारण की वरती परत मला कुठे दुसरीकडे जागा नाही आहे, त्यामुळे त्या कोपऱ्यामध्ये तो व्यवस्थित राहतो, तिथे एक ठेवून देते. आणि एक माझा रोजचा लागणारा जो कुकर आहे रोज लागत असतो, त्यामुळे तो मी तिथेच लगेच ठेवलेला आहे. एक पाण्याचं जग असतं, हे पाणी पिण्यासाठी नाही वापरत आम्ही, फक्त मला गॅसोटा क्लीन करताना पाणी घेण्यासाठी हे जग मी वापरते. तर अशा पद्धतीने हा छानसा असा एरिया मी ऑर्गनाईज केलेला आहे आणि बघताय किती सुटसुटीत आणि छान दिसतो. तर तुम्ही सुद्धा बेसिंगच्या खालची जागा अशी ऑर्गनाईज करू शकता. तर दिसायला सुद्धा ते छान सुटसुटीत दिसतं, जास्त अडचण होत नाही. वस्तू जर पसरून ठेवल्या तर ते जास्त अडचण होते आणि अडचणीमध्ये झुरळं येतात, शिवाय घाण होते. त्यामुळे असं ऑर्गनायझर तुम्ही एक नक्की वापरा, जिथे आपल्या सगळ्या वस्तू पण व्यवस्थित बसून जातील, दिसायला सुद्धा जे छान दिसेल आणि साफ करायला सुद्धा आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यावे लागणार नाहीत. असं फक्त पंधरा दिवसातून एकदा जर cleaning केलं ना तर आपल्या बेसिंगच्या खालचा एरियासुद्धा खूप छान दिसेल आणि क्लीन राहील महत्त्वाचं म्हणजे. चला, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटते अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.